नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
आता तरी हनुमंता पावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का? आता तरी हनुमंता पावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का? श्रीमंता घरी अन्नाची नासाडी मोठी, गरीब झोपी जातो देवा अर्धपोटी. श्रीमंता घरी अन्नाची नासाडी मोठी, गरीब झोपी जातो देवा अर्धपोटी. त्याच्या मदतीला तू धावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का? आता तरी हनुमंता पावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का? बेमानीच्या पैशाचा बघ माड्यावर माड्या, पावसामध्ये गळती गरीबाच्या झोपड्या. बेमानीच्या पैशाच्या बघ माड्यावर माड्या, पावसामध्ये गळती गरीबाच्या झोपड्या. एकदा येऊन डोळा भर पाहशील का, गरीबाला सुख शांती दावशील का? आता तरी हनुमंता पावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का? पैसा लुबाडून लोक फिरते चारी धाम, पोटासाठी गरीब गाळतो रात्रंदिन घाम. पैसा लुबाडून लोक फिरते चारी धाम, पोटासाठी गरीब गाळतो रात्रंदिन घाम. कष्टाला त्यांच्या लगाम लावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का? आता तरी हनुमंता पावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का? कर्जांच्या नमने मरणे त्यांच्या नशिबात, कारे रंग रावामध्ये असा पक्षपात. कर्जांच्या नमने मरणे त्यांच्या नशिबात, कारे रंग रावामध्ये असा पक्षपात. न्यायासाठी गरिबा संग राहशील का, गरीबाला सुख शांती दावशील का? आता तरी हनुमंता पावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का? आता तरी हनुमंता पावशील का, गरीबाला सुख शांती दावशील का? गरीबाला सुख शांती दावशील का?